नमस्कार मित्रांना, माझ्या भावांना, बहिणींना. काय तर कल्पना सुचली. काय सुचली? कशाची कल्पना? म्हणती बिर्याणी करा आणि मला खायला घाला. कोण?
घाला की एखाद दिवशी तर काय नको वाटतंय होय. मला लय आवडते व.
पैसा नाही, ती कोण आणायचं यायचं आणि ती उन्हाच्या राटात कधी करायचं? थांब, पुढल्या महिन्यात एखादा शुक्रवार मंगळवार गाठू आणि ह्या इलायच्या चिचा खाली बेत तर करू, निवांत बसून दोघी जण खाऊ. औ.
दोघीच?
हा, दोघीच. तुझी पोरगी नाही, माझी पोरं नाही ते. बस की दोघीला.
दोघी काय योग्य वाटते का?
हा, आता कशी बोलली? तर मित्रांनो, करायला एखाद दिवशी. आता कवा तर उन्हाळा पडलायच है ना.
पडलाय अजून कसला पडायचा?
झाडाच्या सावलीला एखाद दिवशी करा येईल.
तरी मे महिन्यातले ऊन. अजून काय नाही.
काही उन्हानं उन्हानं घरी बसू वाटत नाही, म्हणून रानात आलोय बघा. ते पण कशाला आलतो? शेवगा आहे एक आमच्या रानात, मग त्याच्या शेंगा न्यायला आलतो. मग बघा की मी आली शेंगा न्यायला, कारण की शेवगा हाय हिच्या बांधाला. हिला काय वाटलं, ताई सगळे शेंगा घेऊन जाती काय की, म्हणून.
शेंगा नेऊ द्या हो मित्रांनो.
म्हणून म्हणून लगू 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 महाग आलं या.
तोडलं म्हणजे
आणि मी म्हणते, बाई अशी का पळती या? मी म्हणलं तरी जाते का ग, कुठं चालली? नाही, तुमच्याच मागं आली. मला म्हणते तुमच्याच मागं आली. मग मी ओळखलं, हिला वाटतंय का की म्हणलं शेंगा मी लय नेती. तर तसं काय नाही मित्रांनो, हिची चेष्टा केली. बसलो येऊन शिना शेंगाच न्यायला आलतो दोघी जण, कालनाला काय नाही. मग ही म्हणली हाय ते शेंगा तर चला घ्या आणू म्हणली, शेंगाचं करू कालवण म्हणली आज. मग देशी शेवगा आहे आपला, भारी वाटतंय. आणि ही कसं बघतंय, बोल नाही ना कर नाही.
रानाकडे बघितलं व जरा.
काय करायचं, रानाकडे बघू वाट नाही, पिकाकडे बघू वाट नाही.
जरा झालंय हो. पाण्या वाचून पिकं सुकून गेली ती.
सुकले ती नुसती.
सगळी दिसतंयच की तुम्हाला.
कशी उभारले ती.
हिरवगार कुठं दिसतंय?
तू हाय.
मी होय.
टवटवीत. पिकं सुकले ती, पण तुझ्या तोंडावर तेजगी पण आहे. आ?
आता मी तर काय करणार आहे?
आ?
मला अन्न पाणी मिळाले की मी आपली
तेजकीपणा राहती या.
तसं ह्यांना पाण्याची कमतरता आहे.
तसंच आहे ह्यांचं पण. पाणी नाही त्यांना, पाण्याशिवाय काय खरं नाही. पाणी आहे तर सगळं आहे. आपल्याला किती लागतंय दिवसात पाणी हे तर माहित आहे का? उन्हातनं गेलो की घटा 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 पाणी पितोया. तर मित्रांनो, आमचं चाललंयच ही रोजचं रानात यायचं, काय हाय काय नाही बघायचं. जरा माळव्यात पण आलतो, कांद्याची पात न्यावं म्हणलं, ती पण सुकून चाललंय, ती पण पाण्याला आलंय. कशाकडेच बघू वाटत नाही बघा. त्यापेक्षा ती घरीच बसलेलं बरं वाटतं या. येऊ वाटत नाही, पिकाकडे बघू वाटत नाही. कशी तुरा घेऊन बसली बघितलं कशी आहे?
मकाचा तूर आहे.
आ, आणि सारखं पुरीला मारती, सारखं पुरीला बघा सारखं.
खोड्या मी करायच्या मग.
असंच तू तसंच केलं, तिला मोठ्यानं वरडती, इकडं जाऊ नको म्हणते, तिकडं जाऊ नको म्हणते. गुढीत लेकराला सांगितल्यावर लेकरू ऐकत. त्याला त्याला काय बोलली की माझं डोकं हलतं. त्याला काय, त्या दाद्याला पण तशीच करते, ओंकारला पण तशीच करते, पुरीला पण तशीच करते, आणि तिने तिने लेकरं हिला तशी करते. ती ऐकत नाही, ती किती वरडायचं ती वरड, आमचा ठेका काय आम्ही सोडत नाही म्हणते ती. लेकरं आहे ती बड्ड्यावर चालणारच, लेकरं दाडापणाही करणारच, त्यात आपण समजून घ्यावं लागतंय. काय करायचं, कुठं बघायला गेलं तर तीन लेकरं आहे ती, तेवढी सुद्धा हिच्यानं हँडल होत नाही ती, सारखं वरडती त्यांना. लेकरं पण लय आगाव झाली ती आता, ऐकूनच घेणार ती या.
अहो ती बारकी ताईच किती आगाव झाली.
ती इळभरची शाळा होती तेव्हा बरं होतं बघा, सकाळची जायची ती संध्याकाळी यायची. आणि आता सकाळचं जाते ती या, ती 11-12 वाजता तर घरचं काम असतो लगेच येते ती या.
12 वाजेपर्यंत.
आलं की बघा ती रॅ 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 करून शुना वैताग येतोय मला. म्या करायचं त्यांना चौघांना रॅ रॅ करावं लागतंय. एक जुती, दुसरा दाद्या, ओंकार आणि ताय.
मला काय परतच समजलं का काय तुम्ही?
मग त्यातच आहे व ही पण, त्यातच जमा आहे ही पण.
त्यात जमाय हवे.
तर सणसूत्र बघा की तोंडावर आलं, कोणाच्या लेकी असलेल्या, पहिल्यांदा लग्न झालेली पाडव्याला किती भारी आनंद आहे.
पाडव्याला जाऊ द्या, ह्या बारीनं आपण दोघेच जाऊ पाडव्याला.
कुठं जाते
नवीन नसलं तरी चालतंय, पण जाऊ आपण.
आपल्याला काय काय नवं आलं, नवं असलं काय आणि जुनं असलं काय, परिपाठ होऊन गेलंय आपल्याला. कारण की आपलं गोड कौतिक करायला करतच नाही कोण. जाऊ दे, आपण दोघी एकमेकीचं गोड गोड कौतुक करू.
चालतंय. <laughs>
मित्रांनो हिला विचारा, हिच्या लग्नाला आता 6-7 वर्ष झाली. मी हिला किती वस्तू आणून दिल्या ते त्याचं माप नाही, पण हिनं मला साधा एक चाप आणून दिला नाही, एक 5 रुपयाची टिकल्याची डबी आणून दिली नाही. अशी जाव आहे माझी. कसं करायचं?
बघा मोठ्या कोण नाही त्या लहानांना आणून देते ते का? लहानांनी मोठ्याच वस्तू आणून द्यायच्या, लहानांनी कुठं जायचं मग परत? होय.
<laughs> असंच प्रेम कडावर राहून दे. हे भांडण तंटा तर राहतच प्रत्येकात, गैरसमज तर होत्यात. गैरसमज झाल्यावर मात्र का नाही डोकं उलट फिरतं, फिरतं का ना?
माझं तर फिरत.
आणि हिचा जागणं स्टार्टर उचलतो,
<laughs> स्वतःचा अनुभव म्हटलं तर ना मला ना म्हणजे असं गैरसमज झालं ना मग माझं काय मनावर ताबा नसतो, मी फुगून बसते.
जागणं स्टार्टर उचलतो. फुगली तर त्या फुग्याने फुटची एखाद दिवशी, आम्हाला काय करायचं आहे.
असं आहे का?
<laughs> तर मित्रांनो बघा यावं कसं दिसतंय. हा सुकली सगळी मका सुकली वा. जाऊ द्या, रोजच जाई परपंचा महाग, काय करायचं. शिशिट निवांत आहे बघा, याला नाही कशाचं टेन्शन, बिंदास्त बिंदास्त रे नको म्हणतंय.
टेन्शन कसं
त्याच्या तोंडावरनं तुम्हाला ओळखूच येत असेल.
भारी वाटतंय तू हसल्यावर मला.
असं आहे काय? मग म्हणलं
रड बरी एखाद्या बारीला जर कशी दिसती बघू दे मला.
रडू कधी येणार मला, तुम्ही खवळला तर, भांडण केलं तर.
मी निबार बोलली का नाही काय तर अशी रागानं मग अशी लगे रडाय चालू करणार, अशी करते. लय आगाव आहे, दिसाय दिसती या गरीब, पण गरीब नाही, मायापेक्षा आगाव आहे. काय गरज होते ग, पाय बोला नाही, काय झालं, काय विचारायचं आहे का?
काय विचारतात,
आ पाणी पिली नाही का, अन्न खाल्लं नाही?
अन्नाचीच कमतरता वाटायला लागली जरा.
अगो सकाळी 1.5-2 भाकरी हाणले की.
सकाळची खाल्ली, दुपारची कधी खाल्ली?
काय खायचं आहे सारखं तिला चावायचं आहे कुणा आणतो, सारखं त्या भाकरीला चावायचंच राहायचं. आ सकाळचं भाकरी कलून करायचं, संध्याकाळचं भाकरी करून त्या बाईच्या जीवाला सुखच नाही बघा. आ धुणं धुवायचं, भांडी घासायचं, नवऱ्याचं बोललेलं ऐकून घ्यायचं, आजूबाजू परत असते तीच त्यांचं पण ऐकून घ्यायचं,
ग्रामीण भागातल्या स्त्रियांचं जीवन हे असंच आहे होत आहे,
सगळ्यांचं ऐकून घ्यायचं. तरी पण बाय तिचं काम करत राहते का तर ती बाय आहे.
सगळ्यांचं तसं आहे. तिच्या मागं लेकरं बाळं असते, ती परपंच असतोय.
ते अवघड आहे खरंच. आपलं काय ग, प्रत्येकाचं आहे,
हा हे प्रत्येक स्त्रीच आहे म्हणलं नाही का तुम्हाला.
आपलं म्हणून आपलं नाही.
बाईच्या जातीला असलं
सकाळचं लवकर उठायचं, अजून 5च्या आधी उठायचं, सगळं झालं पाहिजे. परत अजून तिलाच म्हणायचं तो तर माझं घर जाळलं. मग सांगा त्या बाईनं काय करायचं? थोडं सुद्धा वाईट वांगाळ बोलायचं नाही. जाऊ दे, तुझं कसं चाललंय सांग, तुला काय कमी आहे?
मी काय निवांतच आहे बघा. येऊन जाऊन त्रास म्हणलं तर उन्हाचा तेवढा ऊन जास्त पडते.
उन्हाचा आता ह्या आपल्या तर काय हातात नाही उन्हाला कमी करायचं फिरायचं, हातात काय आहे कूलर लावायचं आणि निवांत झोपायचं. ही करतीया कारण झोपती जाऊन कूलर लावून. माझं पत्र तापतंय, म्या कुठं झोपायचं? मी आसरा घेते ह्या झाडांचा, इथे इथं लेकरं घेऊन ना. आणि बघा मी आली पोर माझ्या मागं
माझ्यापेक्षा तुमचा आसरा चांगला आहे हो झाडाखाली.
ही वय,
हा नैसर्गिक आहे ती.
आणि इथं इचू काटा निघतोय त्याचं काय?
चुकाटा कशाला स्वच्छ.